ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
वाशी येथील अबॉट हॉटेल येथे नुकतेच न्यू बॉम्बे वाशी लायन्स क्लब आयोजित शिक्षक आणि वृत्तपत्र संपादक सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात सर्व येणाऱ्या मान्यवरांचे औक्षण करून करण्यात आली. सर्व महिला व पुरुष मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची यथोचित सुरुवात करण्यात आली. त्यानंतर ध्वजवंदन आणि राष्ट्रगान झाल्यावर लायन्स क्लब अध्यक्ष लायन नूतन महेश सावंत यांनी उपस्थित पाहुणे international director lion Pankaj Mehta, district governor Parameswaran, multiple council अध्यक्ष अमरचंद शर्मा, वाईस गव्हर्नर संजीव सूर्यवंशी, पूर्व मल्टिपल काउन्सिल अध्यक्ष सुभाष भलवाल, पूर्व गव्हर्नर लुंकरण टावरी आणि उपस्थित लायन सदस्य, शिक्षक आणि संपादकांचं मनपूर्वक स्वागत केलं. यावेळी नूतन सावंत यांनी आपल्या पंच्याहत्तर दिवसांचा सामाजिक कार्यकाळाचा अहवाल सादर केला. या प्रसंगी उपस्थित शिक्षकांचा शाल, फलक देऊन सन्मान करण्यात आला, तर आलेल्या पाहुण्यांनी त्यांच्या कार्यक्रमाची व कामाची स्तुती केली. त्यांच्या पाठी सतत ठामपणे उभे असणारे त्यांचे कुटुंब, लायन महेश सावंत व क्लबच्या अन्य सभासदांनी सुद्धा त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. समाजातील शिक्षक व संपादकांचा सन्मान सोहळा करून लेखणीमध्ये आज सुद्धा नवीन पिढीला योग्य दिशा दाखवायची आणि सुंदर विश्व घडवण्याची ताकद आहे, असा एक छान संदेश दिला. तसेच ऐरोली वार्ताचे संपादक अरविंद माने यांचे देखील लायन्स क्लब तर्फे शाल व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला व सामाजिक कार्याकरिता समाजसेवक व नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
इवनिंग. मैं Pankaj Mehta, international director, Bloomberg International. आज मैं न्यू बॉम्बे Lions Club of New Bombay Vashi में एसोसिएट प्रेसिडेंट, इनका आज रेगुलर मीटिंग है और ये हमारे प्रांत की एक सबसे बड़ी क्लब है, उनकी सदस्य करीब करीब एक सौ बीस है. खुशी की बात यह है कि हमारा लायंस का मोटो जो बीस क्लब है, ये क्लब बहुत ही अधिक सोशल एक्टिविटी करती है और सारे मेंबर लगे रहते हैं साल. लायंस क्लब इंटरनेशनल का बोलते हैं बीस साल और हमारे सदस्य करीब चौदह लाख है. हमारे I'm really proud Lions Club of New Bombay Vashi is contributing a lot towards the cause of charity. I take that opportunity to invite you. Thanks a lot to Christopher Travel and our past district governor, Subhash Verma ji, past district governor, Tawde for inviting me over here. Congratulations once again to everybody.
नमस्कार, माझं नाव मनोज शालिग्राम महाजन. मी I S Navi Mumbai high school येथे गेली अठरा वर्षे अध्यापनाचं कार्य करीत आहे आणि आज मला लायन्स क्लब वाशीकडून अ, सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि या अगोदर पाच सप्टेंबरला मला महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीमाई आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आणि महाराष्ट्राचे मु- आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मला सन्मानित करण्यात आलं आहे. आणि त्यानंतर आज मला पुन्हा सन्मानित करणार लायन्स क्लबकडनं. आणि खरंच लायन्स क्लबकडून सन्मानित होऊन मला खूप आनंद होत आहे. आणि एक नोबल वर्क ही संघटना आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आमच्या वाशी क्षेत्रामधील आमच्या ज्या प्रेसिडेंट आहेत सावंत मॅडम, त्यांचेही कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी व लायन्स क्लबच्या सर्व सदस्यांना पुनश्च धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव लायन कीर्ती सूर्यवंशी. मी रिटायर्ड स्कूल प्रिन्सिपल आहे राधिकाबाई मेघे विद्यालय आणि तसंच लायनिझम मध्ये पण मी आहे नाईन्टी टू पासून, माझे मिस्टर आणि स्वतः नाईन्टी नाईन पासून. हा कार्यक्रम ही लोक अनेक वर्षापासून शिक्षकांचा गौरव समारंभ हा करतात ही लोक आणि मोठ्या प्र- भव्य प्रमाणात त्यांनी करतात. जे की ज्यांनी खरोखर का हे केलेलं आहे अनेक वर्ष शिक्षण खात्यामध्ये, शिक्षण विभागामध्ये, त्यांचा सन्मान केला जातो. आणि आज मोठ्या प्रमाणात इथे सगळे लायन मेंबर होते, इंटरनॅशनल डायरेक्टर लायन्सचे आले, त्यांच्यावर सगळ्यांसमोर सन्मान करण्यात आले की मी पण एक सन्मान अ, मलाही झाला, गौरव करण्यात आला मला, तर त्याबद्दल खूपच छान वाटलं. रिटायर होऊन सुद्धा आज शिक्षक ही एकच पेशा असं मी म्हणेन की रिटायर झाल्यानंतर सुद्धा तुमचा गौरव केला जातो, तुम्हाला सन्मान होतो. मी दोन हजार एकवीस डिसेंबर मध्ये रिटायर झाली, पण आजही जिथे कुठे गेलं की बऱ्याच वेळेला माझं मुंबईमध्ये सुद्धा अ, सत्कार झालेले आहेत. तर हे हा कार्यक्रम अशाच प्रकारे शिक्षकांचा गौरव करण्याचा समारंभ खूप छानपैकी झाला आणि लोकांना आवडला. असाच वर- अनेक वर्षापासून त्यांचा होत आहे, तो होत राहू दे अशी माझी विनंती. Thank you.
I am Lion M K Ramchandran, past president of Lions Club of New Bombay Vashi.
Every year, we our club celebrates Teachers' Day in the month of September. During this period, during this event, we honor our respected teachers from the community, nearby areas, and the teachers of our uh, club also. We also honor the uh, news uh, editors from the uh, community in, in around the New Bombay. Uh, this is one of the uh, club's important function. We invite outside celebrities for this one function to honor the teachers. We also honor the students who have secured highest marks in their tenth and twelfth examination. Uh, our uh, Lions Club is always in the service of the community to meet their needs in respect of environment, relieve the hunger, uh, and similar seven uh, important programs of our international. Thank you. Thank you so much.
Me lion Nutan Mahesh Sawant, Lion Club of New Bombay वाशीची president आहे. लायन क्लब ही संस्था संपूर्ण जगभर विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. भू जसे की भूखा न रहे कोई, नेत्र सर्जरी, डायबेटिक हेल्थ चेकअप. आमचा वाशी क्लब प्रत्येक रविवारी गरीब व गरजू लोकांना अन्नदान करतो. तसेच विविध शे- सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे. प्रत्येक वर्ष प्रत्येक वर्षी आमचा वा वाशी क्लब शिक्षक दि दिवस साजरा करत आला आहे. आम्ही विविध क्षेत्रांमधील शिक्षकांना बोलवतो. त्यांनी समाजासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यां त्यांचा सत्कार करतो. तसेच दहावी क्लबमधील दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलांचा अ, सन्मान करून त्यां त्यांचा उत्साह वाढवतो. शिक्षण दिवसानिमित्त सर्व लोकांना असे सांग असे आवाहन करते की शिक्षणापासून कुणीही वंचित राहू नये. देशाचा विकासासाठी शिक्षण फार महत्त्वाचे आहे. शील घडवते तेच खरे शिक्षण. धन्यवाद.